आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
आज पंचायत समिती जत येथे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी पंचायत समिती जतचे सहाय्यक गटविकास अधिकारी माननीय मुक्तेश्वर माडगुळकर साहेब यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले व उपस्थित सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी यांनी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या कार्यक्रमाप्रसंगी कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे सांगली जिल्हा वरिष्ठ उपाध्यक्ष माननीय आर डी कांबळे साहेब यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अतिशय अभ्यासपूर्ण मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाप्रसंगी लिपिक वर्गीय कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष संतोष गरुड, लेखा कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष संजय कोकरे, कृषी अधिकारी विठ्ठल जगताप साहेब, विस्तार अधिकारी श्रीशैल बिराजदार, सौ अर्चना यादव मॅडम, श्रीमती संगीता रुपनर मॅडम, सौ अश्विनी मिसाळ मॅडम, अण्णाप्पा कांबळे, सुनील आंधळकर, कृष्णा गुरव, मिलिंद देशपांडे, अधीक्षक सचिन चव्हाण, मकरंद लवटे, रोहित शिवचरण, विष्णू कांबळे, चंद्रकांत कांबळे, दिलीप बागल, महिला सक्षमीकरण अधिकारी इराणा जेऊर, निखिल कोळी इत्यादी बहुतांश अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागत, प्रास्ताविक व सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे सांगली जिल्हा वरिष्ठ उपाध्यक्ष माननीय आर डी कांबळे साहेब यांनी मांडले.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.